नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना हप्ता बंद झाला असा करा अर्ज सुरू या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरण आणि आरोग्य सुधारणेसाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना आता मोठी सुविधा मिळाली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेशी संबंधित शंका आणि तक्रारी सोडवण्यासाठी विशेष हेल्पलाईन क्रमांक एकशे एक्क्याऐंशी सुरू करण्याची घोषणा केली आहे. या क्रमांकावर संपर्क करून महिलांना त्यांच्या समस्या सहजपणे सोडवता येतील असं त्यांनी सांगितलं. बघा तर मंडळी, हेल्पलाईनचा उद्देश आणि सुविधा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेच्या ई के वाय सी प्रक्रियेदरम्यान काही महिलांनी चुकून चुकीचा पर्याय निवडल्यामुळे लाभ थांबवण्यात आल्याच्या तक्रारी विभागाकडे आल्या होत्या. अशा समस्या आणि योजनेशी निगडीत इतर प्रश्न सोडवण्यासाठी ही हेल्पलाईन सुरू करण्यात आली आहे. कॉल ऑपरेटरना याबाबत विशेष प्रशिक्षण देण्यात आलं असून ते फोनवरच महिलांच्या शंकांचं निराकरण करतील. आदिती तटकरे म्हणाल्या, या सुविधेचा लाभ घ्या आणि आवश्यक असल्यास एकशे एक्क्याऐंशी या क्रमांकावर कॉल करा. योजनेच्या सर्व तक्रारी इथेच हाताळल्या जातील. बघा तर मंडळी, क्षेत्रीय स्तरावर पडताळणी प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना राबवली असून त्यांची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली आहे. मात्र ई के वाय सी करताना झालेल्या चुका लक्षात घेऊन लाभार्थी महिलांची प्रत्यक्ष पडताळणी अंगणवाडी सेविकांमार्फत करण्यात येणार आहे. हे क्षेत्रीय स्तरावर होईल, ज्यामुळे योजनेच्या निकषानुसार पात्रता तपासली जाईल. बघा तर मंडळी, हप्त्याच्या अंमलाबाबत पार्श्वभूमी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेच्या लाभार्थी महिलांना नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या दीड हजार रुपयांच्या हप्त्यामध्ये विलंब झाल्याने विदर्भातील भंडारा, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती आणि वाशिम जिल्ह्यात महिलांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं. मात्र नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्यात आला. तर डिसेंबरचा हप्ता चौदा जानेवारीच्या आसपास महिलांच्या बँक खात्यात जमा झाला. ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांच्या पोषण व आरोग्याची काळजी घेण्यासाठी महत्त्वाची आहे. आता हेल्पलाईन एकशे एक्क्याऐंशी सुरू झाल्याने लाभार्थ्यांना अधिक सोयीस्कर होईल. तर तुम्ही या योजनेच्या लाभार्थी असाल तर कोणत्याही शंकेसाठी त्वरित संपर्क करा आणि लाभ घ्या. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.